अनेक पेरेंट्स क्लिनिकमध्ये येतात आणि ते विचारतात की बाजारामध्ये गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट याच्यामध्ये वेगवेगळे वॅक्सिन्स मिळतातच, पण याशिवाय पेनफुल वॅक्सिन आणि पेनलेस वॅक्सिन हा काय प्रकार आहे? यापैकी नक्की चांगलं वॅक्सिन कोणतं, कोणत्या प्राईसला मिळतं, याशिवाय कोणतं वॅक्सिन इफेक्टिव्ह आहे आणि ज्याच्यामुळे जास्त इम्युनिटी चांगल्या प्रकारे मिळते. तर पेनफुल आणि पेनलेस वॅक्सिन यांच्यामध्ये काय डिफरन्स आहे हे मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट याच्यामध्ये दोन वेगवेगळ्या प्रकारचे जे वॅक्सिन्स मिळतात आणि त्यांच्यामध्ये काय फरक आहे, कोणतं शेड्यूल तुम्ही चांगल्या प्रकारे फॉलो करू शकता आणि अफोर्डेबिलिटी इश्यूसुद्धा तुम्ही व्यवस्थितपणे फॉलो करू शकता, हे मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. त्याची लिंक तुम्हाला इथे दिली आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आता पेनफुल आणि पेनलेस वॅक्सिन हे केवळ एका वॅक्सिनवरती ठरतं, ते म्हणजे बाळ जन्माला आल्यानंतर सिक्स, टेन आणि फोर्टीन वीक्स म्हणजेच दीड महिने, अडीच महिना आणि साडेतीन महिन्याला जे वॅक्सिन्स आपण देतो त्यामध्ये ठरतं. यामध्ये डी टी पी म्हणजेच डिप्थेरिया, टिटॅनस आणि पर्ट्युसिस हे वॅक्सिन असतं, ज्याला काही वेळा आपण पेंटा वॅक्सिन असंही म्हणतो. यामध्ये पर्ट्युसिस हा एक कॉम्पोनंट असतो. पर्ट्युसिस म्हणजेच जे घटसर्प आजारावरती इम्युनिटी निर्माण करतं ते वॅक्सिन आहे. ह्या पर्ट्युसिस कॉम्पोनंटचे दोन प्रकार असतात, एक डब्ल्यू पी असतं आणि एक ए पी असतं. डब्ल्यू पी म्हणजे होल सेल पर्ट्युसिस आणि ए पी म्हणजे असेल्युलर पर्ट्युसिस. जे बाळांना वॅक्सिन दिल्यानंतर खूपदा ताप येतो, बाळं फार किरकिर करतात, त्या वॅक्सिनेशनच्या जागी रेडनेस येतो, स्वेलिंग येतं आणि बाळाचे दोन तीन दिवस खूप जास्त खराब जातात. या पेंटा वॅक्सिनमधला पर्ट्युसिस हा जो कॉम्पोनंट आहे हा हे सर्व गोष्टी कॉज करत असतो. या पर्ट्युसिस कॉम्पोनंटच्या बाहेर एक सेलवॉल असते, त्या सेलवॉलचा कॉम्पोनंट ह्या सगळ्या सिम्पटम्सला कारणीभूत असतो. पण ह्या असेल्युलर म्हणजे ए पी या वॅक्सिनमध्ये हा सेलवॉल काढून टाकला जातो आणि त्याच्यामुळे हे जे काही सिम्पटम्स दिसतात ते बाळांमध्ये दिसून येत नाहीत. आता एफिकसीच्या बाजूनी बोललं तर असेल्युलर पर्ट्युसिस असू दे किंवा होलसेल पर्ट्युसिस असू दे, दोन्हीही योग्य प्रकारेच इफेक्टिव्ह आहेत, दोन्हीही वॅक्सिन्स चांगले आहेत. केवळ हे सिम्पटम्स कमी करण्याचं काम हे ए पी म्हणजे असेल्युलर पर्ट्युसिस करतं. गव्हर्नमेंटमध्ये आपल्याला फक्त डब्ल्यू पी म्हणजे होलसेल पर्ट्युसिसच मिळतं. आपण प्रायव्हेटमध्ये ए पी किंवा डब्ल्यू पी जे तुम्हाला हवं ते वॅक्सिन घेऊ शकता, म्हणजेच पेनलेस किंवा पेनफुल वॅक्सिन घ्यायचं हे तुमच्यावरती अवलंबून आहे.
असेल्युलर पर्ट्युसिस हे जास्त प्रमाणामध्ये बनवलं जात नाही आणि ते काही वेळा इम्पोर्टसुद्धा केलं जातं, त्यामुळे त्याचे चार्जेस हे जास्त असतात पेनफुल किंवा होलसेल पर्ट्युसिसच्या कम्पॅरिझनमध्ये. त्यामुळे तुम्ही तुमचा अफोर्डेबिलिटी इश्यू लक्षात घेऊन चॉईस करू शकता. दोघांची एफिकसी सेमच आहे, परंतु असेल्युलर पर्ट्युसिस जर दिलं तर बाळामध्ये पेन कमी होईल, फीवर जास्त येणार नाही किंवा जो रेडनेस किंवा स्वेलिंग जे वॅक्सिन दिलेल्या जागी येतं ते थोडं कमी प्रमाणामध्ये येईल, एवढाच फरक असेल. किंवा होलसेल पर्ट्युसिस जरी दिलं तरी हे जे सिम्पटम्स आहेत ते केवळ दोन ते तीन दिवसांसाठीच असतात. जर दोन ते तीन दिवसांसाठी तुम्ही बाळाला व्यवस्थित प्रकारे पॅरासिटामॉल दिलं किंवा त्याच्या स्वेलिंगच्या जागी कोल्ड कॉम्प्रेसेस जरी लावले तरी सुद्धा या सिम्पटम्सपासून बाळाला थोडा आराम मिळू शकतो. परंतु तुम्हाला आपल्या बाळाला या सगळ्या गोष्टीतून जायला नको असं वाटत असेल तर तुम्ही असेल्युलर पर्ट्युसिस हा ऑप्शन म्हणजेच पेनलेस वॅक्सिनचा ऑप्शन ट्राय करू शकता. वॅक्सिनेशन नंतर जर बाळाला काही त्रास झाले असतील किंवा वॅक्सिनेशन नंतर बाळाची कशा प्रकारे काळजी घ्यायची याचा एक आम्ही स्पेशल व्हिडिओ बनवला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तो तुम्ही नक्की पहा. त्या प्रकारे बाळाची काळजी घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तुम्हाला अजून काही प्रश्न असतील तर ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.